तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर दुपारची वेळ आहे बघा आणि माही बघा काय करते, माझ्यासाठी सरबत करायला लागली या आणि स्वतः चाकून चाकून बघते. मी हळूच तिचा व्हिडिओ केला कारण की मी ह्याय ना सकाळपासून जेवलेच नव्हते. दाढमुळं मला लई त्रास व्हायला लागला होता, त्यामुळं मला काही जेवणच जात नव्हतं. तर दाढनं असं चावायलाच येत नव्हतं, पूर्ण हिरडी अशी सुजली होती, त्यामुळं मी जेवणच केलं नव्हतं. तर माही हाय ना उठली, म्हणली मम्मी मी सरबत करते. मग सरबत केलाय तिने आणि आता बघा आम्ही सरबत पितो, तुम्हाला दाखवते आता.
आई बाईनं का सरबत करून आणलाय. हे बघितलं का कसं गच गच झालंय नुसतं. गोळी आणा म्हणलं ह्यांना, कसं सुजलंय का आज तिकडचं ना. त्यांना म्हणलं गोळी आणा, तर गोळी बी आणली नाही त्यांनी. इकडचं दाबाड सारा दुखायला लागले माझं. आता सरबत पिते मी. कसा झालाय सरबत?
मला माहिती नव्हतं.
फ्रीज बंद केलता काय परत? झालाय लय मस्त झालाय सरबत, लय लय चिकना चिकना झालाय. चहाच्या कपात सरबत प्यायला लागलोय आम्ही, कारण साखरेचाच ग्लास म्हणते, काचाचा ग्लास आहेत ना कपाटात आहेत काय आणि काय डब्यात ठेवल्यात आहे मी, कारण म्हणलं वर राहिलं फुटून जातात म्हणून डब्यात ठेवलंय. छान झालाय सरबत. Thank you.
Welcome.
माझ्या लेकीने माझं दुखतंय म्हणून मला सरबत आणून दिलाय. तर बाय सगळ्यांना.
हा दे वतून. बाबा सरबत करायला शिकलीस काय तू? हा.
सरबत सरबत पिऊन तर बघा.
काय तू पी. हो, भारी बनवला असेल. भारी बनवती.
खाली बसून प्या की सरबत. औ उभ्या गावाहून आलात का काय?
लिंबू कुठं आहे? लिंबू. हा, काय खाल्लं?
शेवयाची शेंग.
खायची का? हा, होय का? खायची का? चल गोमे, खा थोडं खायचं.
नको अहो मला.
चल.
मला खायला या नाही,
व्हिडिओ काढणार ही.
हा.
खायला या नाही दाडणी व.
काय?
खायला येणार लाडणी.
माहित नाही का?
डोसा आणू का?
लगेच जाईल गिळाय.
नाही बाबा, खाय नाही तर मला.
मग डोसा खायला येईल का नाही?
हे डोसा पण नाही खायला यायचा.
मग मग
नाही येत. इथं मला पाणी गिळा नाही घोट,
हा
पाण्याचा घोट पण गिळा नाही नरड्यात.
सरबत कसं गिळा?
गोळी खा, त्याने पण खा, लगेच कमी येतंय राख्या.
एवढ्या सगळ्या गोळ्या आणल्यात मला आता, एवढ्या खायच्यात गोळ्या. चला आता खाते मी.
तर नमस्कार, बघा आता मी काय करते, मी आता लागले फरशी पुसायला लागले. तर आता बघा किती वाजल्या संध्याकाळच्या, 5:30 5:45 वाजत आल्यात. घड्याळात वाजल्यात 9, पण 5:30 वाजल्यात सध्या तरी. घड्याळ आमचं बिघडले, नवीन घड्याळ आणलं तरी बिघडतंच ती किती बी त्याला. आणि जी जुनं घड्याळ होतं ना ते बाहेर लावलं आहे तर ती क्लिअर चालायला लागलं, त्याच्यात शील बदललं नाही, काय नाही काय नाही, तरी ती क्लिअर चालतं आहे, अजून बंद पडलं नाही. आणि ही नवीन आणलं आहे तर ही बंद पडलं लगेच 15 दिवसाच्या आतच, 15 दिवस पण नसत्यान झाला असं मला वाटतं, लगेचच बंद पडले. तर फरशी पुसायचं कारण ही की सरबत ही केलेलं आहे ना, सगळं चिकट झालं होतं घर आणि माईनं सगळं म्हणजे हीच केलं होतं, त्यामुळे म्हणलं पुसून काढावा, लईच घाण झालं होतं. माईनं मला सरबतही करून दिलता, कारण की मी जेवले पण नव्हते आणि माझी दाढ पण दुखत होती म्हणून मग त्यामुळं. आणि फरशी पुसायचं अशीच पुसते मी फरशी मागं सरस सरस सरस. जे नवीन असतील त्यांनी नक्कीच बघा व्हिडिओ, जर आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कारण की आहे ना, मी घराच्या बाहेर जाऊन कुठं आपलं काय व्हिडिओ नसतात आहे, माझं जे काय बी असेल ते सगळं घरामधलंच व्हिडिओ असतात आहे. कारण की माहिती आहे सगळ्यांना, मला बाहेर कुठं जाता येत नाही शक्यतो, म्हणजे जर गेले बाहेर तर मी बाहेरचा व्हिडिओ बनवते, पण जरा थोडा त्यात त्यात थोडा म्हणजे चेंज व्हिडिओमध्ये पण जरा थोडं बरं वाटावं. पण शक्यतो घरातली कामं पण मी अशी दाखवते की रोज म्हणजे वेगवेगळं दाखवते, वेगवेगळं काहीतरी केलेलं किंवा असा सहजासहजीचा व्हिडिओ असतो माझा रोजचा, तसं मी दाखवते व्हिडिओमध्ये, तसं एवढं काय नाही. आता इथं काय झालं होतं माहिती आहे का, माळव्याच्या जाळीखाली बटाटा खराब झाला होता, त्यामुळं माळव्याची जाळी पण खराब झाली होती. सगळं काढून मी बदललं होतं अगोदरच, म्हणून म्हणलं अगोदर आता पुसून काढावं त्याच्या खालचं सगळं कानन कोपरं पुसून काढते. तर त्यामुळं सकाळपासून मी काय जास्त हीच केलं नव्हतं, फक्त झाडू मारला आणि झोपलेच होते, दाढ दुखत होती. त्यांना गोळ्या आणायला लावल्या, गोळ्या खाल्ल्या, चहा घेतला, चहाबरोबर थोडं बिस्किट खाल्लं आणि मग गोळ्या घेतल्या. तर थोडंसं बरं वाटायला लागलं की काय म्हणतात की माणसाला थोडं ही होत नाही. तर मला लई जण सांगतात कमेंटमध्ये पण, कोमल काम करत जाऊ नको, काम करत जाऊ नको. तर काम करायला माझ्याशिवाय घरात नाहीच कोण, त्यामुळं मला ती कामं माझ्या नावची तशीच असतात आहे, माझंच नाव टाकले म्हणे त्या कामांवरती, तर ती कामं तशीच राहतात आहे. आणि राहिला प्रश्न की व्हिडिओमध्ये मला विचारलं होतं कमेंटमध्ये, तर मला कमेंट पण आली होती की कोमल चुलत्यांना तो साड्या नेसवल्या का नाही तर नेसवल्या. तर त्या कमेंटविषयी मी ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे तुम्हाला. तर काय झालं माहीत आहे का, मी त्यांना साड्या घेतल्या बघा, आपलं काय म्हणजे माझ्या सक्तीनुसार जसं होईल तसं त्यांना तिघींना पण साड्या घेतल्या होत्या. आणि साड्या आणायला मी जाणार होती, पण माहीचा पप्पा पण मला चल चल म्हणत होतं, कारण की त्यांना साड्यामधली कसली चॉईस नाही, ते आम्हाला कपडे आणतात आहे आणि हे करतात, पण त्यांना साड्यामधली चॉईसच नाही. कारण आता मी साड्या पण घालत होते कितीतरी वर्ष झालं त्याला, आता 10-11 वर्ष होऊन गेलं मी साड्या घालत होते. फक्त 2 वर्ष साडी घातली मी, म्हणजे नेसली लग्न झाल्यावर, परत साडीच नाही मला. ऑपरेशन झालं मणक्याचं आणि त्याच्यानंतर साडीच नाही, ड्रेस आणि गाऊन, ड्रेस गाऊन असंच. आणि साडी घेण्याचा कधी प्रसंग पण आला नाही, त्यामुळं ना त्यांना एवढं काही कळत नव्हतं. तरी पण त्यांनी जाऊन आणल्या होत्या तिघींना, ते तीन सेम साड्या होत्या, छान होतं साडीचं. तर चुलत्यांनी मला जाऊ दिलं नसतं, त्यामुळे मी त्यांना म्हणलं की तुम्ही गपचीप साड्या घेऊन या. असंच असतं पाहुणं रावळं आले की म्हणजे आणावंच, म्हणजे गपचीप तर आणावंच लागतं, कारण असं सांगून कालवा करून म्हणलं की मग ती म्हणतात नगं नगन काय करायचं आहे. माझ्या चुलत्या पण म्हणत होत्या काय करायचं आहे, आम्ही आलो आहे कशासाठी आणि काय आणि काय पण लागली करायला. तर फरशीचा बघा किती रेंदा निघला आहे. आणि फक्त गेली तसेच, म्हणजे माझ्या भाऊजई ही ह्यांना जे बघायला आली होती ना ती तशीच गेली, कारण की माझ्याकडं ब्लाऊजचा पीससुद्धा नव्हता साधा त्यांना देण्यासाठी. फक्त हळदी कुंकू लावलं मी आणि माझी भाऊजई तीच फक्त तशी गेली होती. नाहीतर मग तसं शक्यतो नाही म्हणजे हे करत, जसं होईल आपलं साधी भोळी कशी का असाना घेत असते मी माझ्याकडं, माझ्या जी सोयीच्छेनं ह्यानी जेवढी आपली ऐपत आहे तेवढं. तर आता बघा ह्याच्यात किती घाण निघली, तर त्यांना कळलंच असेल. तुम्ही बघा तिघींना सेम सेम साड्या आहेत त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर. मी घेतलं आहे त्यांना, कारण की त्या माझ्या चुलत्या होत्या आणि चुलत्याच नाही मी म्हणजे असं नवीन कोण आलं की प्रत्येक माणूस करतोच आणि ही रीतच आहे सगळीकडंच आहे की आलं की म्हणजे नवीन आलं की त्यांना घ्यायचं पहिल्यांदा जर कोण आलं तर, किंवा कमीत कमी ब्लाऊजचा पीस तरी वटीत टाकायचा, तसं आहे सगळीकडं. त्यामुळे मी केलं आहे त्यांच्यासाठी. तर ज्या ताईंना कमेंट केली होती त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर पण मिळालं असेल. तर आता बघा माझं सगळं घर पुसून झालं. घर मला असंच पुसावं लागतं हळूहळू. आणि ही होती बघा पिठाची पिशवी. तर पिठाची पिशवी पीठ मी काढून ठेवलं ज्वारीचं आणि आता म्हणलं ह्याची घडी घालून बांधून ठेवावी, कारण ह्याचं काहीच काम नव्हतं. आणि घर पुसलं ना एवढं भारी वाटतं ना. माझं छोटंसंच आहे रूम, 10 बाय 10चीच, पण पुसल्यावर आणि पसारा आवरल्यावर लय छान दिसतं. आणि माझे मलाच माझ्याच घरात करमतं, मला इतर दुसरीकडं कुठं जाऊ वाटत नाही. आणि आता काय झालं काय माहीत, मला बाहेर असं म्हणजे दुसरीकडं जायची किंवा कुठल्या गावाला जायची इच्छाच राहिली नाही माझ्या मनामध्ये, कारण नकोच वाटतंय मला कुठल्या गावाला जायला हे यायला. आता उन्हाळा आला आहे, उन्हाळ्यामुळं तर कुठं हलू वाटत नाही, घरातच बरं वाटतं. आणि माझ्या घरात आहे ना मला गरम होत नाही, काय नाही काय नाही, मला सवय लागलेली आहे, त्यामुळं मला इथं काहीच वाटत नाही. मला बाहेर गेल्यावर त्रास होतो उलट, पण माझ्याच घरात मला काही वाटत नाही. बघा माझं घर किती छान आणि सुंदर सजवलं आहे मी. मी माझ्या हाताने सगळं सजवलेलं आहे. जी कुठली वस्तू कुठं मांडायची ही माझ्या हाताने मी मांडलेली आहे. त्यामुळं मला लई आवडतं. पंखा चालू आहे वरती. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. घर मी सरकून सरकून पुसले, तर ते पण सांगा मला कमेंटमध्ये. तर बाय सगळ्यांना. आणि माझी भांडीसुद्धा फरशीमध्ये दिसतात. बाहेरचं पुसायचं होतं पण उशीर झाला आता.